हॅलो नमस्कार. तर माझ्या गोड ताईंचं आणि मैत्रिणींचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर कसे आहात तुम्ही सर्वजण? I hope की तुम्ही सर्वजण सुद्धा मस्त आणि मजेत असाल. तर सर्वप्रथम सर्वांना श्री Swami samarth आणि गुड मॉर्निंग. तर इथं माझी सकाळची लगबग चालू आहे, स्वयंपाक वगैरे आवरायची. आणि हा जो काल मी ड्रेस घेतलेला आणि धुतल्यामुळे कॉटन असल्यामुळे थोडंसं आकसलेलं आहे, त्यामुळे फिटिंगची सुद्धा गरज लागली नाही, फक्त टिप मारून घेतल्या, फिटिंग वगैरे नाही केली. तर चला व्हिडिओला केलेली आहे सुरुवात, नक्की व्हिडिओ कंटिन्यू करा आणि जर व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर इथं मला चिनी मातीचे मिठासाठी भरणे आणायचे आहे, पण जाणंच होईना, बघूया आता कधी घेते ते. तर त्यासाठी मग ही एक छोटीशी काचेची भरणी आहे, त्याच्यामध्ये ठेवती, बॉटलसारखी आहे छोटीशी आणि सारखं काढावं लागते मीठ. तर बघूया आता एकदा चिनी मातीची भरणी आणली की म्हणजे 1 किलोचा पुडा त्याच्यामध्ये बसतो, त्यामुळे सारखं काही ओतावं लागत नाही. तर काल मी कानाबद्दल म्हणजे कानातलं बुगडीचं एका ताईने विचारलं होतं, ते सांगितलं, पण बऱ्याच ताईंनी छान छान अशा कमेंट केल्या की हे लाव, ते लाव, मीठ लाव. तर हे मला कधीच माहीत नव्हतं आणि कुणी सांगितलं पण नव्हतं बरं का. फक्त मला झंडूबाम, ते पण एका आपल्या सबस्क्रायबर ताईंनी सांगितलेलं की ताई झंडूबाम लाव, त्यामुळे जरा तरी जखम मिळून आली, नाही ते एवढा त्रास होता कपडे घालताना काढताना एवढं हे व्हायचं ना. तरी मला फक्त मी अगोदर तेल लावायची गरम करून, पण आता कालच्या व्हिडिओखाली एवढ्या ताईंनी कमेंट केल्या की हे लाव ते लाव म्हणजे बरं होईल, तर आता तेच करणार आहे. कधी बरं होते काय माहीत, पण आता ताईंनी सांगितले म्हणून मी लावत जाईल. तर चला आता चपात्या लाटून घेते, भाजी अजून बनवायची आहे. तर आज बटाट्याची भाजी बनवायची होती, त्यासाठी आधीच कुकर लावलेला. तर आता कुकर थंड होईपर्यंत आधी म्हटलं चपात्या लाटून घ्याव्या. तर आज वेगळ्याच पद्धतीने आज स्वयंपाक चालू आहे माझा. तर वेगळं काय तर आधीच गोळे करून ठेवले जेणेकरून पटपट अशा चपात्या होतील, कारण सकाळचा वेळ कसा जातो हेच समजत नाही. तरी लवकर उठलं ना अगदी व्यवस्थित अशी कामं होतेत आणि दिवसभर मग माझं काही एडिटिंग वगैरे काही कमेंट्स रिप्लाय वगैरे असते ते देत असते. तर आता मी आंघोळ वगैरे केल्यानंतर कपडे धुतली आणि कपडे धुतल्यानंतरच आता स्वयंपाकाला लागलेली आहे. त्यामुळे आज कपड्याचं तर काम झाले. कधी कधी असंच थोडा म्हणजे वेगळं काही बनवायचं असलं ना मग कपडे राहतेत, नंतर मग सर्व काम झाल्यानंतर धुते. पण कधी असं आज काय बटाट्याची भाजी वगैरे बनवायची होती, त्यामुळे काही चिरायला निवडायला लागणार नव्हतं, त्यासाठी मग आधीच कपडे धुवून घेतली आणि आता चपात्या करून घेते. कालच्या व्हिडिओखाली एका ताईंनी कमेंट केली की ताई तू अन्वीला टिफिनमध्ये काय देते, तू दाखवलं नाही. तर कालच्या व्हिडिओमध्ये दाखवायचंच राहून गेलं. तर मी रोज टिफिनमध्ये जे काही मी भाजी करेल रोजची सकाळची तीच असते, फक्त मिठाची भाजी बनवते तिच्यासाठी. तर आज आमच्यासाठी तिखटाचा बटाटा बनवलेला तिखट घालून, तर तिच्यासाठी मिठाचा असा एक वेगळा बटाटा भाजी बनवली. कारण काय होतं माहिती आहे का, थोडंसं तर तिखट लागलं तर ती कारणं सांगायला तयार राहते की मम्मी तिखट होती म्हणून मी टिफिन खाल्ला नाही असं. मग तसंच ती परत आणते, त्यासाठी मिठाचीच भाजी बनवते आणि थोडासा खोबऱ्याचा खीससुद्धा टाकलेला आहे. तर झालेला आहे अन्वीचंसुद्धा आवरून आणि तिचा नाश्तासुद्धा करून झाला आहे. तर आता पप्पाचं होईपर्यंत तिचं हे चालले. तिला म्हटलं आता शॉप वगैरे करून ने शॉपनं पेन्सिलला, जेणेकरून परत तिला तिथं हे होणार नाही. आणि टीचरने सांगितलेलं 2 पेन्सिल तरी सोबत ठेवा, तर त्यासाठी तिला मी म्हटलं मी करून देते, पण आता तिने केला आहे, पण एवढा टोक काढलेला आहे पेन्सिलचा, तो आता मोडून जाणार. आणि काल तुम्ही अन्वीला खूप छान असं बेस्ट ऑफ लक बऱ्याच ताईने कमेंट केल्या, त्याबद्दल thank you so much. तर बघू शकताय अभ्यास कमी पण ह्या पेन्सिल, शॉर्पनर किंवा इलेझर खूप असं पाहिजेत, अगदी कंपास भरून थोडंसुद्धा रिकामं राहिलं पाहिजे नाही. तर बघा छोट्या छोट्या पेन्सिलसुद्धा तिला म्हटलं कशाला नेते अन्वी एवढे गर्दी गर्दी कंपासमध्ये करते, तर नको मम्मी मला लागते. आणि इलेझरसुद्धा 2-2 घेतले, शॉर्पनरसुद्धा 2. तर आमचंसुद्धा असंच होतं, जेव्हा आम्ही स्कूलला असायचो तेव्हा अगदी गच्च कंपास भरलेलं असलं की खूप छान वाटायचं. तसंच ह्या लहान मुलांचं पण आहे. तर चाललेलं आता ती सुद्धा जाईल आणि माझंसुद्धा मी काम बाकीचं राहिलेलं आवरून घेते. तर बघू शकताय तुम्ही 9:15 वाजलेत.
तर आता वाजले 9:30. तर आता नाश्ता वगैरे करून घेतला. सकाळी उठल्यापासून काहीच खाल्लं नव्हतं आणि फक्त पाणी पिलते. तर आता नाश्ता करून घेतला आणि मी सुद्धा आता गेली, तिचा आज दुसरा पेपर आहे. तर चला आता घरातलं सुद्धा आवरून घेते. माझं सुद्धा मी काहीसुद्धा आवरलं नाही तशी स्वयंपाकाला. आणि काय होते जरा उशीर झाला की खूप पळापळ होते, मग अन्वीला सुद्धा स्कूलमध्ये जायला उशीर होतं. त्यासाठी म्हटलं जाऊ द्या, ती एकदा स्कूलमध्ये गेली, वेळ पोचली की नंतर मग आपलं काही निवांत काम चालू राहिलं तरी काही टेन्शन नाही, कारण आपण घरीच असतो. कमेंट आली की ताई हा ड्रेस कितीचा घेतला आहे, तर त्या व्हिडिओमध्ये मी सांगितलेली प्राईस, पण मला वाटते की ताईंनी पूर्ण व्हिडिओ असा बघितलाच नसेल, त्यामुळे त्यांना प्राईस कळाली नसेल. तर हा ड्रेस मी 350 रुपयाचा घेतला आहे. तर प्लीज ताईनं व्हिडिओ पूर्ण बघत जावा, कारण मी सांगेल आता एखादा ड्रेस दाखवला ना तर त्याची पूर्ण माहिती म्हणजे कुठून घेतला, काय कितीला घेतला ते सांगत असते, कारण बऱ्याच ताईंना वाटतं की किंमतसुद्धा सांगितली पाहिजे. तर त्यासाठी हा ड्रेस 350 रुपयाचा आहे. तर चला आता किचनवरचं वगैरे सर्व आवरायचं आणि मी इथं पण पसारा केला आहे तो सुद्धा आवरायचा.
तर बघू शकताय इथं फ्रीजला काय झाले, तर थोडंसं माझ्याकडून काल फ्रीजला नुकसान झालेलं आहे. का तर शेजारी मी उडनचं ते लावलेलं होतं ना, अडकवलेलं होतं ना ते लाकडीचं, हे बघा अशा हे लावलेलं. आणि ते काय झालं, काल मी असं जोरात फ्रीज असं दरवाजा उघडला आणि तो त्याच्यावरती जाऊन आदळला, जोरात आदळला, त्यामुळे तिथं ते चेंबलेलं आहे. आणि बरोबर हा टोक, हे जे कॉर्नर आहे ना कोपरा, तो बरोबर तिथं हे झालेला आहे आणि असं थोडंसं फ्रीज चेंबलेलं आहे. पण एवढं काय कॅमेऱ्यामध्ये व्यवस्थित दिसत नाही, पण असं बघायचं म्हटलं ना लगेच दिसतंय आणि लगेच तिथं वळका येते की तिथं फ्रीज चेंबलेला आहे. तर खूप उशीर मी विचार करत होती आणि शेवटी मग ते जे अडकवलेलं होतं उडनचं ते काढूनच टाकलं, नकोच म्हटलं काय ते असं चेंबत बस. कधी कधी अन्वीसुद्धा जोरात उघडलं की तर अजून चेंबल, त्यासाठी ते काढूनच टाकलं. पण खरंच खूप वाईट वाटत होतं. तर आता बघूया त्याच्यावरती काय तर मी चिटकवेन, कारण जेव्हा लक्ष जाईल तेव्हा मला काय असं म्हणजे मनात असं वेगळंच वाटतं, कारण आपण एवढ्या महागाईची वस्तू घ्यायची आणि आताच नवीनच आहे, त्यामुळे तर खूपच वाईट वाटलं मला. त्यासाठी आता तिथं काहीतरी असा स्टिकर चिटकवेन जेणेकरून तो दिसणारसुद्धा नाही. तर चला आता किचनवरचं सुद्धा सर्व आवरून घेतलं आणि आता फ्रीज पुसावं म्हटलं तर फ्रीज मी नेहमी आहे ना पाण्यानेच पुसते, कधी तर आठवड्यातनं एकदा म्हटलं तर त्या जे काही लिक्विड आहे त्यांनी पुसत असते, कारण त्याच्यात किती केलं तर केमिकल वगैरे असतात आणि त्यामुळे कलर वगैरे निघण्याचा लगेच काही निघत नाही, पण हळूहळू हे होतं. त्यासाठी मग पाण्याने पुसलेलं कधी पण बेस्ट आहे. आणि रोजच्या रोज फ्रीज क्लीन केलं ना अजिबात घाण वगैरे होत नाही, त्यामुळे मला रोजच्या रोज क्लीन करावं लागतं. आणि बेसिनच्या साईडलाच फ्रीज असल्यामुळे काय होते, खूप त्याच्यावर अशी धूळ आणि शिंतोडे वगैरे उडतात पाण्याचे भांडी वगैरे घासताना, त्यासाठी रोजच्या रोज पुसलं की अगदी क्लीन राहतं. तर आता इथं थोडासा पाण्याच्या बॉटलमध्ये पाणी घेतले आणि स्प्रे मारून त्याच्यावर हे पुसून घेते एकदा. आता घरातलं सुद्धा झाले बाकीचं काम, फक्त आता फरशी पुसायची राहिली ते सुद्धा पुसून घेते. पण खरंच खूप वाईट वाटते ह्या फ्रीजकडे बघितल्यानंतर, मला असं वाटायला लागलं मी उगाच तिथं लावलं. पण काय होतं माहिती आहे का, काहीतरी झाल्याशिवाय आपल्याला समजत नाही की हे उगाच आपण तिथं लावलं, पण असो होते अशा अधूनमधून चूक. तर अन्वीकडून झाले असते तर मी अन्वीला ओरडले असते, पण कधी कधी लहान मुलासारख्या सुद्धा चुका आपल्याकडून होते. तर असो, तर आता सकाळीच मी ह्या पाण्याने माठ भरून घेतलेला, पण काय होते ऊन असल्यामुळे गरम असल्यामुळे त्याच्यावरचं कापड सुकते, तर असं स्प्रेने मी सारखं सारखं ते कापड काढायचं भिजवायचं, त्यापेक्षा असं स्प्रेने मी ते भिजवत असते. दिवसातून दोन तीन वेळा होतं, जेणेकरून पाणी थंडसुद्धा राहते त्यामुळे. तर चला आता पटपट असं बाकीचं सुद्धा काम आवरते. तर 2-3 दिवस झालं दोन ताईच्या अशा कमेंट येतात की ताई तू स्वामी सेवा करते पण मासिक पाळीमध्ये कोणते नियम पाळते ते प्लीज सांग आम्हाला सुद्धा.
तर मी रोज तर नित्यसेवा करत असते, पण त्या 5-6 दिवसामध्ये आता काही आपल्याला जप वगैरे करणं, आता नामस्मरण तर आपण दिवसभर करतोच, पण जप वगैरे करता येत नाही मासिक पाळीमध्ये, किंवा आपल्याला पूजाच करता येत नाही मेन म्हणजे. तर त्यामुळे मी काय करते, नामस्मरण दिवसभर चालूच असतं आणि कधी कधी मग सकाळचं नाही मला त्या 5-6 दिवसात मी काय करते, मोबाईलला असे स्वामीचरित्र सॉरी तारक मंत्र वगैरे लावून ठेवते. जप आहे माझ्या मोबाईलमध्ये डाउनलोड केलेला, तो लावून ठेवते, जेणेकरून छान असं घरातसुद्धा फ्रेश वाटतं. आणि दुसरं नियम म्हणजे हेच फक्त 5-6 दिवसामध्ये Pooja वगैरे करत नाही, काही पोथी वगैरे अजिबात वाचत नाही, तर असं करते. तर इथं म्हटलं थोडंसं आता झाडांना सुद्धा स्प्रे मारावं, कारण काय होतं त्याच्यावर धूळ वगैरे बसली आणि ते घरात ठेवलं की अगदी वेगळंच दिसतं, त्यासाठी थोडंसं म्हटलं. आणि आता उन्हाळा खूप आहे, त्यामुळे झाडांना जेवढं पाणी देईल तेवढं कमीच आहे आणि फ्रेशसुद्धा वाटतं थोडंसं त्याच्यावरती पाणी वगैरे मारलं तर. हे बांबूचं झाड आहे, तर आता म्हटलं इथंच हे बांबूचं झाड ठेवावं आणि त्याच्यावरती सुद्धा स्प्रे मारला, त्याच्यावरती सुद्धा बऱ्याच दिवस झालं धूळ वगैरे बसलेली, त्यासाठी. तर अशा पद्धतीने हा कॉर्नर मी थोडासा डेकोरेट केलेला आहे आणि किती छान वाटतं ना झाडाकडे बघितलं, अगदी प्रसन्न वाटतं. तर हे झाड आणलेलं आहे, पण ह्याच्यात माती मोठ्या कुंडीमध्ये लावायचं म्हटलं तर माती नाही, तर माती कधी आणायची काय हेच खूप वजं लागतं आणायचं म्हटलं. तर बघूया आता कधी हिच्या पप्पाला टाईम भेटला तर मग एकदम अशी माती आणेल, कारण 2 झाडं मला मोठ्या कुंडीत लावायचे राहिलेत, तशीच आणलेत आणि तशीच ठेवलेत, जेणेकरून त्यामुळे ती वाढत पण नाहीत. त्यासाठी मोठ्या कुंडीमध्ये लावली ना छान असं होईल. आणि एक मोगऱ्याचं झाड तर खूप मोठं झाले आणि छान छान अशी संध्याकाळच्या वेळेस त्याला फुलं येतात. तर बघू शकते घरातलं सर्व काम झालेलं आहे, कपडे वाळू घालायची होती ते सुद्धा सुकायला टाकले आणि आता 11 वाजले. तर आज Pooja नसल्यामुळे 11 लवकरच काम झालं, नाहीतर 12 होतेत, कारण पूजेमध्ये मला 1 तास जातोच नित्यसेवा वगैरे करायची. आणि किती घरातलं काय किती आवरा, पण Pooja असं झाल्याशिवाय घरात प्रसन्नच वाटत नाही. पण काय करणार, 5-6 दिवस आपल्याला ॲडजस्ट करावंच लागणार, कारण दुसरं कोण Pooja करण्यासारखं नाही. मिस्टर सकाळी लवकर जातात आणि मग अन्वीला तर अन्वी अजून छोटी आहे, बघूया आता ती मोठी झाल्यानंतर Pooja करेल. पण आता 5-6 दिवस तर असंच राहतं देवघर आपलं. तर झालेलं आहे सर्व घरातलं काम. तर घरातलं काम झाल्यानंतर किती असं मनाला समाधान वाटतं ना, खरंच मला तर खूप भारी वाटतं, असं वाटतं घराकडं बघतच बसावं. पण जेव्हा पसारा असतो ना असं वाटतं कधी हे काम होईल, कुठून सुरुवात करू, कुठं हे म्हणजे खूप असं वेगळंच वाटतं. पण काम झाल्यानंतर अगदी छान वाटतं. तर कपडेसुद्धा सुकायला घातले, आता कपडे काय लवकरच सुकतात, कारण आता उन्हाळा आहे, पावसाळ्यात खूप त्रास होतो कपडे सुकवायचा, इथं टाकू की तिथं टाकू असं होतं. तर चला आता काही एडिटिंग वगैरे आहे ते करून घेते आणि कमेंट्सचा रिप्लाय मी दुपारी देत असते, पण आता हा टायमिंग माझा एडिटिंगचा असतो तो सुद्धा करून घेते, जेणेकरून आणि यायच्या आधी हे मला एडिटिंगचं काम आवरावं लागतं, नाहीतर मध्ये मध्ये करते मग तिलासुद्धा <laughs> ओरडा भेटतो, त्यासाठी ती यायच्या आधीच हे काम करून घेते मी.
तर आता जे काही एडिटिंग वगैरे करायचं होते ते करून घेतलं आणि आता वाजले 12:15. तर आता अन्वीला सुद्धा घ्यायला जाते. तर एका ताईची कमेंट होती की ताई जरा व्हिडिओ जरा मोठे बनवत जा, खूप छोटे होते. तर मोठे बनवायचं काही नाही, पण काय होते माहिती आहे का, मी 12-13 मिनिटाचा व्हिडिओ बनवत असते, पण तोच व्हिडिओ अपलोड करायला नाही म्हटलं तर माझे 2 तास जातात आणि कधी कधी मला एक्स्ट्राचा डाटा म्हणजे बॅलन्ससुद्धा टाकावा लागतो. कधी कधी अपलोडच होत नाही आणि कधी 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 लगेच होतं, पण जास्त करून आहे ना खूप प्रॉब्लेम येतो व्हिडिओ अपलोड व्हायचा. वायफाय कनेक्शन बसवलं की तसं मी तुम्हाला व्हिडिओ मोठे मोठे शेअर करेन, जसे 15-20 मिनिटाचे, कारण मला सुद्धा वाटतं, कारण बोलणं पण होत नाही. काय काय ताईंच्या कमेंटसुद्धा राहून जातात की 12 मिनिटाच्या व्हिडिओमध्ये काय काय बोलायचं, आणि असं होतं की आपण व्हिडिओ एडिटिंगला घेतला की ते कमेंट लक्षातून जातात आणि जेव्हा शूट करायला घेते तेव्हा लक्षात येते. तर असं होतं. तर थोड्या दिवस समजून घ्या आणि जरी काही ताईंच्या कमेंट राहत असतील रिप्लाय द्यायचं वगैरे तरी थोडं प्लीज समजून घ्या. तरीसुद्धा मी कमेंटमध्ये रिप्लाय देत असते, तरीसुद्धा काय काय ताईंच्या मोठ्या कमेंट असतात त्यासाठी मग व्हिडिओ थ्रू रिप्लाय द्यावा लागतो. तर बघूया, मी प्रयत्न करेन. तर चला आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवते. I hope की तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. तर भेटूया आपण अशाच एका छान अशा व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय आणि सर्वांना श्री Swami samarth.